ऑनलाईन रमी गेमच्या व्यसनाने अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील एका 26 वर्षीय तरुणाच्या कथेने सध्या सर्वांचे लक्ष वेधलं आहे. या तरुणाने ऑनलाईन रमीच्या नादात स्वतःवर तब्बल 84 लाखांचं कर्ज करून घेतलं आहे. हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर ऑनलाईन रमीच्या व्यसनाविरोधात आवाज उठवला जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील जय जाधव या 26 वर्षीय तरुणाची कहाणी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. जयने ऑनलाईन रमीच्या व्यसनात स्वतःचं सर्वस्व गमावलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये रिअल इस्टेट व्यसनातून मिळवलेले 23 लाख रुपये त्याने या गेममध्ये उडवले. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर मित्रांकडून 20 लाखांचं कर्ज घेतलं आणि तेही गेममध्ये गमावलं. जयचं व्यसन यापुरतं थांबलं नाही. त्याने गावातील 1.5 एकर शेतजमीन आणि घरातील स्कॉर्पिओ गाडी गहाण ठेवली. यातून त्याला 20 लाखांचं कर्ज मिळालं, पण तेही रमीच्या आहारी गेले. आता जयवर तब्बल 84 लाखांचं कर्ज आहे आणि त्याचं आयुष्य रस्त्यावर आलं आहे. जयचं हे प्रकरण ऑनलाईन रमीच्या व्यसनाचं धोकादायक वास्तव समोर आणत आहे. या प्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानेही या गेमच्या धोक्यांवर चर्चा तीव्र झाली आहे. अनेक तरुण या व्यसनाच्या विळख्यात अडकत असून त्यांचं आर्थिक आणि सामाजिक नुकसान होत आहे. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ऑनलाईन रमीसारख्या गेम्सवर कठोर नियंत्रणाची गरज आहे. जयसारख्या अनेक तरुणांच्या आयुष्याला लागलेली ही कीड रोखण्यासाठी जनजागृती आणि कायदेशीर पावलं उचलणं गरजेचं आहे. ऑनलाईन रमीच्या व्यसनाने अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. जय जाधव सारख्या तरुणांना यातून बाहेर काढण्यासाठी समाज आणि सरकारला एकत्र येऊन ठोस पावलं उचलावी लागतील. या संदर्भात तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an